Hey, good morning everyone. कसे आहात सगळे? होप सगळे चांगले छानच असाल, चांगलेच असाल. अ, आम्ही पण इथे चांगलेच आहोत. आणि आज मंगळवार आहे. काल आम्ही खूप म्हणजे खूप मजा केली. ऑफिस असून सुद्धा काल खूप ठिकाणी मुंबईत पाऊस पडला आणि बघितलं ऑलमोस्ट मुंबई ठिकठिकाणी एकदम पाणी भरलेलं. त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या. अ, आज तरी पाऊस थोडा उतरला आहे. सगळीकडे पाणी जे साचलेलं, तुंबलेलं, ते सगळं क्लिअर झालं आहे. आणि आत्ताच न्यूज बघत होतो आम्ही, मी, स्कायू आणि सुवर्णा, तर ते बघितलं आणि बहुतेक चला पावसाचा जोर कमी झाला आहे. तरी पण शाळा मुलांना शाळेला असं गव्हर्नमेंटच्या सुट्टी दिलेली आहे. लहान मुलांची तर मज्जाच झाली काल. हा लॉंग विकेंड भेटला त्यांना, सॅटर्डे, संडे, मंडे, ट्युजडे. आणि हे बघा आमचे चिरंजीव, हाय करा. <laughs> बघ आज कशावर खेळतोय तो, दाखव. बघा प्लेन, किती मोठा प्लेन हा. ट्रेन नंतर ह्याचा दुसरा एक वेळ आहे प्लेन. म्हणजे प्लेनचा कमी झाला आता, आत्ता ट्रेन आली आहे, आपण आधी प्लेन होता. बघा हा डोरेमॉनचा प्लेन आहे. हा? आज सकाळीच तो प्लेन दे प्लेन करून प्लेन घेऊन घेऊन आलाय ना स्कायू. हम्म, आ, बघितला प्लेन सावरत नाही सध्या. हम्म. अशी चालली आहे मॉर्निंग. आजही आज मा माझी पूर्ण आठवडा ह्यावेळी शिफ्ट आहे एक ते साडेनऊ, म्हणजे चला दुपारचीच पकडू शकतो. त्यामुळे हा पूर्ण आठवडा घरीच जाणार आहे, काम करण्यात आणि इकडे तिकडे करण्यात तेच चाललंय. तर बघू आपण आज सुवर्णाच्या जेवायला काय बनवते. आज मंगळवार म्हणजे व्हेज असेल काहीतरी. आणि चालेल आज काही जे दिवसाला जे होईल, जे काही शूट करायला जमेल ते आम्ही नक्की पोस्ट करू. बघा आले एक एक. हा हे आमचे पाहुणे डेलीचे आले. अद्वैत हे दोन, आठ हे स्कायू बेडवर आता होता तो बाहेर, पण तो हे गेला, तो बसला आता त्याचा प्लेन खेळत. नाही रे पावसा पाऊस आहे ना, कसं जाणार सायकल चालवायला, म्हणून जात नाही. <clears throat> आज मला लॉग इन करायचाच एकदम कंटाळा आलाय. असं असं वाटतं लॉग इन करूयाच नको. एव्हरी ट्युजडेला मला सुट्टी असते, ह्या ट्युजडेला आज सुट्टी नाही. पूर्ण वीक काम करायचं आहे आणि सॅटर्डे संडे सुट्टी. कुठे प्लॅन करूया परत, ब्लॉग टाकूया आपण आपला नेक्स्ट सॅटर्डे संडे परत प्लॅनिंग कुठेतरी जायचं. हा
यावाला सॅटर्डे संडेला.
सकाळचं हे नको करू, त्या उठणार नाही.
काय नाही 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 नाही
सकाळचं नको.
ताईला सांगूया आपण पिकनिकला नाही चाललोय, ऑर्डरला चाललोय, म्हणजे ताई पटकन उठेल. <laughs> बघूया, डिसाईड करू काहीतरी, कारण सॅटर्डे संडे फर्स्ट टाइम आलाय मला खूप सुट्टी. हा, याला वाटलं आम्ही इथे गप्पा मारत बसलोय, याला वाटलं आलाय स्टे बाहेर एकदम फिरायला आलाय. बघा क्विल will घेऊन आलाय. का घेऊन आलाय क्विल बाबू? तुला पण आमच्या गप्पांमध्ये हे करायचं, गप्पा मारायच्यात आमच्या बरोबर. गप्पा
गप्पा.
गप्पा <laughs> गप्पा. काय बोलवतो आधी?
मावशी दिसतच नाही.
मजा आहे ना तुझी सुट्टी? तर तुला असं काय वाटतंय, गव्हर्नमेंटने शाळा सुट्टी द्यावी की नाही द्यावी, की आठवड्यातले तीन दिवस द्यावे?
अजून चार दिवस सुट्टी पाहिजे.
अजून असं वाटतं की पूर्ण
ती पण ती पण
समर व्हॅकेशन.
वर्षच, पूर्ण वर्षच सुट्टीवर आहे.
हा मी काय म्हणतो तुला, अजून आपण आता गेल्या वेळेस झालं, आता कुठे पिकनिकला जाऊया, तुला काय वाटतं असं कुठे जाऊया?
तो मनामध्ये असेल ना काहीतरी, वन डे पिकनिक जाऊया इथे तिथे.
मला पण नाही माहिती. तुम्ही लोक चला.
दुबई, सिंगापूर, शनी सिंगापूर, म्हणजे असं काय असेल?
चला लंडनला चला ना एकदा लंडनला चला.
अच्छा, ओके ओके ओके, चालेल चालेल.
पासपोर्ट आहे घेतलेले आमच्याकडे सगळ्यांकडे.
हां आहे ना पासपोर्ट, फोटो आहे फोटो.
माझ्याकडे फोटो आहे, फोटो आहे, फोटो.
<laughs>
I D कार्डवर चिपकू.
मजा आहे रे तुझी शाळेला सुट्टी तर.
हा ना.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? होपसो खूप छान असतील. तर आज आहे ट्यूजडे, तर आता झाली आहे लंचची टाईम. तर मी स्कायसाठी लंच घेतला आहे प्लेटमध्ये. मी तुम्हाला दाखवते स्काय आज लंचमध्ये काय घेणार आहे. तो आज मी त्याला बनवली ज्वारीची भाकरी, हे पिठलं आणि हे वरण. आणि मग भाकरी संपल्यावर मग त्याला भात देणार आहे. चला आता मी त्याला भरवते, मग मी आणि अभि जेव. अभिची आहे आज आफ्टरनून शिफ्ट, तो कॉलवर आहे, तो बाहेरच्या रूममध्ये बसला आहे. तर मी स्कायला पहिला भरून घेते. तो होपसो तुमचं पण जेवण झालं असेल या तुम्ही पण आता जेवत असेल. चला मग थोड्या वेळाने भेटते.
कसा खातोस कायू?
चावून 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 खातो ना बब्बू.
हा
हो, गुड बॉय.
काय खातोय हे? काय? अच्छा सोयाबीन.
सोयाबीन, कॅरेट आणि कॅप्सिकमची भाजी आणि डाळ भात.
हा, वा, very good,
हम्म,
good boy.
Good boy झालाय.
मी तर तुला खाऊ देणार हा पूर्ण हे केलं. हॅलो, आज जसं सांगितलेलं आज पूर्ण दिवस घरातच गेला. थोड्या वेळापूर्वी सुवर्णाच्या पोटात दुखत होतं तर तिला डॉक्टरकडे दाखवून आणलं. जवळपासच डॉक्टरकडे गेलेलो, तिथे गेलो मी, स्कायू आणि सुवर्णा, आणि डॉक्टरांनी सांगितलं का नॉर्मल ॲसिडिटी आहे तर ते होऊन जाईल. आणि आलो तिथून. आता स्कायू जेवतोय. आम मी तर आधीच जेवूनच निघालो. जशी शिफ्ट झाली माझी संपली तसं मी जेवलो आणि मग आम्ही दोघं जेवलो आणि आम्ही गेलो डॉक्टरकडे.
तर झालं आज असाच दिवस गेला, कारण जास्त काही शूट करायला मिळालं नाही, कारण माझी माझी पूर्ण शिफ्ट होती आणि स्कायूला खेळायला पाठवलेला आम्ही वरती अद्वैतकडे, काकीकडे, छोटा सीनू आलेला, त्यामुळे त्याचा पण वेळ तिकडेच गेला. आणि सुवर्णा मग जी इकडचीच नॉर्मल घरातली कामं सगळे करत होती, तर त्याच्यातच वेळ गेला. ऑलमोस्ट दहा सा दहा सव्वा दहाला फ्री झालो मी, मग त्याच्यानंतर असं काय. मग चला मग आता चला मग भेटूच आपण उद्या परत उद्या मॉर्निंगला. काळजी घ्या सगळ्या आणि इथपर्यंत आमचा व्लॉग बघितलात, तुम्ही जो टाईम दिलात त्याबद्दल खूप धन्यवाद. असेच सपोर्ट करत राहा, असेच बघत राहा आमचे व्हिडिओज, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for that. Okay, काळजी घ्या सगळे, बाय. उद्या नवीन व्लॉगमध्ये नवीन आपण काहीतरी शेअर नक्की शेअर करू. Okay, bye, good night.